तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव सदा आई आहे पोरा. हे माझ्या लेकरानो, थांबतो इथं, पण थांबत असताना माझ्या पोरे त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतलीस का सांग मला. हे शंभर भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचाला पोरे, शंभर भेगा. तुझ्या टाचला एक भेग सुद्धा पडू दिली नाही बघ. त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतली का? पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा अंथरुणामध्ये झोपलेला असता तेव्हा कुठल्या तर शेतामध्ये कुठल्या तर पिकाला पाणी पाजत असतो, कुठल्या तर ऑफिसमध्ये रात्रपाळी करत असतो, कुठं तर पोती उचलत असतो. हे पोरीनो, कारण माझं लेकरू माझं लेकरू. आईला म्हणतीस मला मोबाईल दे बघ, नाहीतर मी काहीतर करून घेते. अगा भर जेवणाच्या ताटावरून तुझा बाप उठतो की का जातो बघ. ए, मित्राकडून व्याजानं पैसे घेऊन येतो पोरी, आणि तुझ्या हातामध्ये मोबाईल देतो, आणि त्याच मोबाईलच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुमच्या आयुष्यामध्ये येतो आणि सोन्यासारख्या बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाताना लाज वाटत नाही का बाळानो? ए I P एलच्या रना मोजत बसलो नालायकाना आम्ही.